Pimpalgaon Baswant शहरामध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भव्य रॅली काढण्यात आली होती. पिंपळगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती झालेल्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील रुचा हॉटेल या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात झाली. यानंतर निफाड फाटा या ठिकाणी ही रॅली आली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून गिरीश महाजन यांची रॅली पुढे मार्गस्थ झाली. यानंतर मेन रोड, नगर परिषद कार्यालय, जुना आग्रा रोड या मार्गे निफाड फाटा या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. पिंपळगाव शहरामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येनं महिला व पुरुष रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शहरात यावेळी नगर परिषदेमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी सतीश मोरे व बापू पाटील आणि राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप शिवसेना युतीचं पॅनल करण्यात आलं. या पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर बर्डे असून एकूण पंचवीस नगरसेवक निवडणुकीत उभे राहिलेत. या रॅली दरम्यान कमळ आणि शिवसेनेच्या झेंड्यांनी पूर्ण पिंपळगाव शहर भगवामय केलं होतं.
आपल्या राज्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांची रॅली या ठिकाणी आयोजित केली होती आणि आपण सर्वांनी एक उत्स्फूर्त पाठिंबा यांना दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व गिरीश भाऊंना मालेगावला अर्जंट जायचं असल्यामुळे ते आपल्यातनं या ठिकाणून निघून गेले. आपण सर्वांनी या उत्साहामध्ये या रॅलीमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त व्यक्त करतो आणि उमेदवारांनी सर्वांनी आपापल्या प्रभागामध्ये या ठिकाणी जायचंय आणि आपण सर्वांनी या रॅलीमध्ये पुन्हा एकदा सहभाग, महिला असतील, तरुण असतील, पुरुष असतील, सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.